प्रतिनिधी शेखर पाटील आपल्याशी जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडून आपण या संदर्भातले अपडेट्स घेणार आहोत. शेखर, महाविकास आघाडीचे जे मुख्य नेते आहेत घटक पक्षांचे, त्यांच्यामध्येच ही शाब्दिक आता कुठेतरी चकमक होताना पाहायला मिळते मुख्यमंत्रीपदाचा चेहरा असण्यावरून.
रिद्धी, अगदी बरोबर आहे. एकीकडे हे सगळे वक्तव्य समोर येत असताना sharadpawar यांनी मात्र आज कोल्हापुरात पत्रकार परिषदेमध्ये आमची आघाडी हेच आमचं खरं तर चेहरा आहे अशा पद्धतीचं वक्तव्य केलं. त्यामुळे नक्कीच या सगळ्या वादाला कुठंतरी त्यांनी पूर्णपणे थांबवण्याचा प्रयत्न केला असला तरी तिन्ही पक्ष एकीकडं आपल्याच पक्षाचा मुख्यमंत्री या ठिकाणी असावा यासाठी गेल्या अनेक दिवसांपासून प्रयत्न करताना पाहायला मिळतात. नुकत्याच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकीचा जरी विचार केला तर त्या ठिकाणी चांगलं यश जे आहे ते महाविकास आघाडीला आले आणि नक्कीच त्यामुळेच या ठिकाणी मुख्यमंत्रीचा चेहरा आता नेमका कोण असणार यावरून रस्सीखेच खरं तर पाहायला मिळते. त्यामध्येच आता अशा पद्धतीचे वक्तव्य जे आहे ते समोर आलेले होते आणि त्यावरती sharadpawar यांनी आमची आघाडी हेच आमचं सूत्र आहे, आमच्या आघाडीच हा आमचा चेहरा आमच्यासाठी आगामी निवडणुकांमध्ये असणार आहे अशा पद्धतीचं वक्तव्य केलं. त्यामुळे नक्कीच आगामी काळामध्ये आता मुख्यमंत्र्यांचा चेहरा नेमका या आघाडीच्या संपूर्ण सूत्राच्या माध्यमातून नेमका कोण पुढे येणार हे देखील पाहणं गरजेचं असणार आहे. रिद्धी,
निश्चित शेखर, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.